त्या गावांना जो त्रास होतोय याच्यापेक्षाही दूर कुठेतरी जिथं वस्ती नाही आहे तिथं तुम्हाला हा डेपो हलवता येईल का, ही देखील सूचना लातूर शहर महानगरपालिकेला केलेली आहे. कारण जे आपलं ट्रिब्युनल आहे या पर्यावरणाचं, त्यांनी देखील अनेक नोटिसा यांना या अगोदर पाठवलेल्या आहेत. पण दुर्दैवानं अनेक शहरांमध्ये चांगलं काम होतं, कचरा उचलण्याचं, वर्गीकरण करण्याचं, त्याच्यावर प्रक्रिया करण्याचं, लातूरमध्ये ते अजूनही यशस्वीरित्या अजून झालेलं नाही. आशा ही आहे की एक चांगला कंत्राटदार येईल आणि ते सगळं करेल आणि शहर हे सुंदर होईल, कचरामुक्त होईल अशी साधारणतः अपेक्षा आहे. त्याचबरोबर शहराला आता राष्ट्रीय महामार्गाचं जाळं शहराच्या अवतीभोवती विणलं गेलं आणि तिथं सर्व्हिस रोड्स हे तयार झालेले आहेत. आता आपण पाहत असाल की बायसिकल, ट्रायसिकल किंवा टू व्हीलर, थ्री व्हीलर हे मुख्य रस्त्याने जातात. आम्ही त्यांना अशी विनंती केली की ते जर सर्व्हिस रोडवरनं त्यांना तुम्हाला जर त्यांना नेता आलं तर मुख्य रस्ता हा अवजड वाहनांसाठी आणि चारचाकी वाहनांसाठी तो मोकळा होईल, कारण ते राष्ट्रीय महामार्गाच्या जाळ्यातले ते रस्ते आता आहेत आणि म्हणून अपघात कमी होतील.